सर्वसामान्य सर्व शेतकरी बांधवांना व सर्व तळागाळातील सर्व घटकांना एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला म्हणजे जे व्हॉट्सॲपवर हे कशाचं चिन्ह आहे बाबा, हे कशाचं चिन्ह आलेलं आहे, याचा काय फायदा आहे, यांना काय आपले पैसे कटत आहेत का, असं खूप साऱ्या लोकांच्या मनातील शंका या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत. तर मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. आणि आजचा व्हिडिओ जे आहे आपला की meta AI जे नवीन व्हर्जन व्हॉट्सॲपला आलेलं आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्या अगोदर पण जे मेटाचे AI जे टेक्निकल हे आहे, टेक्नॉलॉजी आहे, त्यांनी अगोदर फेसबुकला बी दिलेलं आहे, इंस्टाग्रामला दिलेलं आहे, आत्ता नवीनमध्ये व्हॉट्सॲपला दिलेलं आहे आणि मॅसेंजरलासुद्धा हे नवीन फीचर दिलेलं आहे. त्याविषयी या मेटाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहू मित्रांनो. तर पाहू शकता की हे मेटा जे ॲप्लिकेशन कशा प्रकारे व्हॉट्सॲपला म्हणजे वर्क करणार आहे त्या अनुषंगाने आपण पाहू शकतो ask meta AI anything म्हणजे तुम्ही या मेटाला काही विचारा. आता जसे आपलं गुगल जे ॲप्लिकेशन ब्राउझर आहे, आपण गुगलवर कोणत्या पद्धतीनं माहिती विचारतो, माईकमध्ये विचारतो किंवा माईकमध्ये टाकतो किंवा रिसर्च करतो, त्यानुसार आपण जे माहिती टाकली ती लगेच आपण यापैकी कोणता एखादा क्वेश्चन विचारला, हिट वर्कआउट रील्स, अशा पद्धतीने आपण गुगलला जरी टाकलं आपल्याला कोणती ना कोणती माहिती मिळते. इमॅजिन 4 स्टोरी ट्रेन, यापैकी कोणती बी गुगलला ज्याप्रमाणे तुम्ही कोणती माहिती विचारता त्याचप्रमाणे तुम्ही आता व्हॉट्सॲपला मित्रांनो हे जे आहे ask meta AI anything म्हणजे तुम्ही काही विचारा, तुमचे कोणते डाऊट्स असतील, कोणते प्रश्न असतील, तुम्हाला या मेटाच्या आधारे क्लिअर होऊन जाईल. तर मी खूप सारं रिसर्च केलं, मला अगोदर तुमच्यावानीच मनात शंका पडली होती की अरे हे AI Meta new version काय आलं आहे व्हॉट्सॲपला. मी त्याला नंतर खोलून पाहिलं आणि त्यानंतर खोलून पाहिल्यानंतर अरे हे तर आपल्या फायदेशीर ठरणार आहे असा विचार केला. पण अगोदर मला वाटत होतं याच्याद्वारे पैसे कटत आहेत का, OTP जर कोणी मागितला तर, असं वाटलं मला, माझ्या मनातली शंका. पण माझ्यासारख्या हजारो लोकांना आता हे डाऊट क्लिअर होणार आहे. तुम्ही ask meta एनिथिंगद्वारे मित्रांनो कोणतेही प्रश्न विचारू शकता. आता हे जे आहे प्रश्न दाखवलेले आहेत, तुम्ही अशा प्रकारे कोणतेही प्रश्न विचारू शकता, तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल आणि आपण पुढे त्याचं प्रश्न विचारून तुम्हाला सविस्तर दाखवून देऊ. तर meta AI application हे खूप लोकांना फायदेशीर ठरणारं ॲप्लिकेशन आहे. यांच्याद्वारे खूप जणांचे डाऊट्स क्लिअर होण्यास मदत होणार आहे. तुम्ही याच्याद्वारे जीकेचे प्रश्न असतील, कोणतेही प्रश्न असू द्या, तुमच्या मनातले हे क्लिअर होऊन जाणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता की मेटा जे AI applications आहे, एक्सपेंड your knowledge आणि Capabilities, get answer your questions, get thing done, create आणि connect with the Meta AI. तर असं आपल्याला सांगत आहे की एक नॉलेज देण्याचं माध्यम, एक टेक्नॉलॉजी या मेटाच्या आधारे, AIच्या आधारे केल्याचं दिसत आहे. इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, ट्विटर असो, हे यांचे जे सहसंस्थापक मार्क झुकरबर्ग आहे, अमेरिका वॉशिंग्टन यांच्या आता आधिपत्याखाली टेक्नॉलॉजी निर्माण केलेली आहे. आता नवनवीन याच्याद्वारे हे केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता व्हॉट्सअपला आता हे नवीन फीचर दिल्यावर खूपच जणांना फायदेशीर ठरणारं माझ्या मते हे माध्यम ठरणार आहे ask meta AI anything. कारण की गुगल ब्राउझर आता कमी विचारण्याची, कमी गुगल ब्राउझर जाण्याची शक्यताच नाही आता मित्रांनो. कोणताही विचारा, तुम्ही माईकद्वारे सुद्धा विचारू शकता, माईकद्वारे विचारू शकता किंवा तुम्ही टायपिंग करून सुद्धा मित्रांनो तुम्ही हवे त्या भाषेत विचारू शकता. तर तुम्हाला माहीतच असेल की हे meta AI application खूप फायदेशीर आपल्याला ठरणार आहे. तर तुम्हाला आता मी लाईव्हमध्ये दाखवणार आहे की मी आता काही meta AI ॲप्लिकेशनला, जे टेक्नॉलॉजी आहे ॲप्लिकेशनला प्रश्न विचारतो आणि पाहू की तुमच्या देखतच तुमच्या समोरच प्रश्न विचारतो आणि कशा पद्धतीने उत्तर देते हे पाहून. चला आता मी माझ्या व्हॉट्सॲप ॲपवर जातो. तर मित्रांनो मी माझ्या आता व्हॉट्सॲप ॲपवर आलेला आहे. तर अशा प्रकारे व्हॉट्सॲप ॲपवर आल्यानंतर राईट साईडला जे कॉर्नर दिसत आहे, राईट साईडला जे गोल दिसत आहे यावरती आपल्याला क्लिक करावं लागणार आहे मित्रांनो. तर यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हे खुलून येतं. तर अशा पद्धतीनं खुलून आल्यानंतर मित्रांनो आता याच्याविषयी आपल्याला थोडक्यात मी याच्यावर अगोदर खूप सारे रिसर्च केलं की खरोखरच आहे का, कशा पद्धतीनं काम करते. तर मी अगोदर विचारलं होतं की फ्रान्सची राजधानी कोणती, तर कॅपिटल ऑफ फ्रान्स त्यांना जे उत्तर दिलं. आता एक मित्रांनो मला एक कळालं नाही की यांना आणखी मराठीमध्ये उत्तर कशी काय येत नाहीत, त्यामुळं ते आपल्याला तुम्ही समजून घ्या. मी आणखी काय मला काय याची माहिती सापडली नाही मित्रांनो. मग आता कोणतीही माहिती विचारा हे तुम्हाला सांगणार. तर Paris is the largest city in France, तर फ्रान्सची राजधानी पॅरिस आहे असं सांगत आहे. France is one of the G7 countries, France ही एक G7मधली एक सदस्य आहे. अशा पद्धतीने मी विचारला. दुसरा प्रश्न विचारला की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोणते आहे? तर अशा पद्धतीने मला दुसरा प्रश्नाचं उत्तर मिळालं की the International Monetary Fund headquarter the Washington DC, United States, म्हणजे अमेरिकेतील वॉशिंग्टन DC हे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय असं मला लगेच उत्तर समोर आलं. नंतर तिसरं मी प्रश्न विचारला महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत. नंतर अशा पद्धतीनं मी चौथं विचारलं महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त 2024चे कोण आहे. अशा पद्धतीने मला जोपर्यंत क्लिअर झालं नाही मी विचारित गेलो आणि शेवटी आता तुम्हाला काही मेटाविषयी मी माहिती मिळवली. meta ai information असं टाकल्याबरोबर तिकडून जे आन्सर आलं की Meta build technologies that help people, म्हणजे पीपलची जी आहे, लोकांची जी आहे मदत करण्यासाठी निर्माण केली गेली टेक्नॉलॉजी असं म्हणता येईल. कनेक्ट, फाइंड कम्युनिटीज आणि ग्रो बिझनेस. तुमच्या बिझनेसला लोक कनेक्ट राहण्यासाठी, तुमच्या लोकांना मदत मिळवण्यासाठी टेक्नॉलॉजी उभी करण्यात आलेली आहे असं सांगत आहे. The company primary product including the Facebook, Instagram and Threads is and WhatsApp, additions to other the product and service. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे सर्व्हिस भेटेल असं म्हणत आहेत. आता मी काय प्रश्न विचारतो. आता मी माझी मराठी लँग्वेज करतो अगोदर या ठिकाणी आणि या ठिकाणी आता मी मायकात बोलतो. भारताचे तर अशा पद्धतीनं भारताचे पंतप्रधान 2024चे कोण आहेत असा प्रश्न विचारला. या ठिकाणी माझं उत्तर जे गेलेलं आहे तिकडं गेलेलं आहे. या ठिकाणी त्याचं लगेच AI मेटाद्वारे आन्सर आलेलं आहे. तर बघू काय दिले answer. The current Prime Minister of India Narendra Modi, who was re-elected for the third term Prime Minister following the 224 Indian general election. Here the some key fact about the Narendra Modi and confirmed the support of 293 MP Draupadi Murmu, the President of India. म्हणजे 293 त्यांच्या सीट्स या 2024मध्ये झालेल्या आणि नरेंद्र मोदीचे 2024चे पंतप्रधान आहेत. Heading the coalition the government with the Telugu Desam Party, Andhra Pradesh आणि जनता दल यांचं हेडिंग the collection जे आहे, अशा प्रकारे त्यांचं सरकार स्थापन झालेलं आहे सांगत आहे. तर अशी मित्रांनो माहिती सर्व काय मिळत आहे. तर मला माझ्या जे प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे एकदम करेक्ट मिळालेलं आहे. म्हणून अशी एक छोटीशी एक लाईक करायची आहे. मग फीडबॅक सबमिट मेटा अशा पद्धतीने आपल्याला येतं. आणखी तुम्हाला कोणती अडचण असेल डबल या ठिकाणी हे करायचं आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये विचारू शकता, तुम्ही मराठीमध्ये विचारू शकता. आता माझा जे दुसरा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न विचारतो आहे. तर बघू याचं उत्तर काय मिळतं ते.
आता पाहू शकता की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, the current Chief Minister of Maharashtra Eknath Shinde who take office 30 June 2022. Here some key fact about Eknath Shinde. तर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 30 जून 2022 रोजी त्यांनी शपथ घेतली म्हणून सांगितलेलं आहे. मेंबर ऑफ the Shiv Sena पार्टीचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही कोणताही प्रश्न विचारा, एनिथिंग. मेटा जी आहे सर्वे कंपनी जी आहे लोकांची सेवा करण्यासाठी, कम्युनिटीचं, लोकांचा बिझनेस वाढवण्यासाठी एक निर्माण केलेला आहे. याच्याद्वारे कोणत्याही तुमची फसवणूक केली जाणार नाही, कोणतेही तुम्हाला याला चार्जेस लागणार नाही आहेत. म्हणून ही माझ्या मते तर मेटा हे AI चांगल्या पद्धतीनं काम करत आहे असं मला वाटत आहे. आणखी एक प्रश्न विचारतो मी. तर मी असा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, आता याला सेंड करतो. आता बघू आन्सर काय मिळते ते. थोडा लोडिंगमुळं मित्रांनो आन्सरला कधी कधी उशीर होत आहे, पण पाहू शकता की तुम्ही the current President of India आहे the 224 is the Draupadi Murmu. Here are some key fact about the Draupadi Murmu. आता तुम्ही पाहू शकता की माझा प्रश्न होता की भारताचे सध्याचे राष्ट्रपती 2024चे कोण आहे? तर इथं सरळ लिहून आलं की प्रेसिडेंट ऑफ इंडिया करंट 2024 द्रौपदी मुर्मू. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणताही प्रश्न विचारा, तुम्हाला इझी आन्सर त्याचा मिळून जाईल. ही एक खूप आपल्यासाठी फायदेशीर असं म्हणावं लागणार आहे. तर पाहू शकता की पुढे यांची सविस्तर माहिती दिलेली आहे. She was the first woman hold office President of India. She was the former government of झारखंडचे आहे, ती झारखंडचे आहे. She held former state Odisha. She belong the scheduled tribe, ती ST कॅटेगरीमधून बिलॉंग करत आहेत असं म्हणून सांगत आहे. She has been activity in innovated empowering the woman the marginalized the communities. तर तुम्ही कोणत्याही पद्धतीनं प्रश्न विचारा मित्रांनो, तुम्हाला कोणत्याच प्रकारे अडचण येणार नाही. याच्याद्वारे कोणतीही फसवणूक केली जाणार नाही. तर तुम्ही एक कायम मराठी माणसाने याचा पुरेपूर मेटा AIचा वापर करावा. कोणत्याही किंवा मोबाईलवर तुमच्या कोणत्याही पद्धतीनं OTP मित्रांनो येत असेल तर OTP देऊन तुम्ही मित्रांनो आपली फसवणूक करून घेऊ नका. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. क्रेडिट्स असो, RBI bank सांगते की कोणत्याही माणसाला बळी पडू नका. तुमच्या ATMद्वारे असो, ATMद्वारे समस्या असेल, तुम्ही तुमची बँक तुम्हाला कधीही OTP मागत नाही. RBI असं वारंवार सांगते. ही कोणती फसवणूक मित्रांनो कम्युनिटीच नाही, ही आहे प्रोफेशनल टेक्नॉलॉजीस आहे. म्हणून याच्याद्वारे तुम्ही विश्वास ठेवून चांगलं याच्यावर प्रगती करू शकता. तुम्हाला जिथं जिथं काय प्रश्न तुमचे अडत असतील, जिथं जिथं तुम्हाला कोणती माहिती मिळत नसेल, तुम्ही मेटा AIचा वापर करू शकता. आणि मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या Chalu gappa या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि मित्रांनो, तत्पूर्वी इथंच थांबू आणि पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुढच्या व्हिडिओला भेटू. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.